नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव दत्ता कमळे. माझ्या Tech Event Journey या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्लास्टिक फुलावर आलेल्या बंदीमुळे इव्हेंट क्षेत्रातील अ, बऱ्याच जणांना आता खूप अडचण होणार आहे अ, आणि शेतकऱ्यांना रोजगार भेटणार आहे किंवा शेतकऱ्यांना आर्थिक बाजू मजबूत होणार आहे शेतकऱ्यांची. जे फुल उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी खुशखबरी आहे. अ, जे प्लास्टिक फुलावर बंदी आणलेली आहे शासनाने, त्यामुळे त्यांना एक अ, चांगल्या प्रकारची शासनाने दिलासा दिलेला आहे. त्यातल्या त्यात अजून जे फुलारी आहेत, जे हातगाड्यावर वगैरे काम करतात फुलारी, जे फुलावर त्यांचं अ, जीवन वगैरे उपजीविका भागत असते. अ, एक ज जगण्याचं जीवन जगण्याचं एक साधन असते फुलाऱ्यांचं. ते पूर्ण फुला फूल या व्यवसायावर अवलंबून असते. त्या त्यांना ह्या प्लास्टिक बंदी या निर्णय शासनाच्या निर्णयामुळे त्यांना खूप मोठा एक आधार भेटलेला आहे. जे इव्हेंट क्षेत्रातील कामगार आहेत अ, त्यांना आता प्लास्टिकऐवजी कागदी मग कारण इव्हेंट क्षेत्रामध्ये प्लास्टिकऐवजी जास्त करून कागदीच फुलांचा वापर होत असतो. प्लास्टिक अ, खूप कमी प्रमाणामध्ये वगैरे माळी वगैरे असतात त्यांचाच वापर होत असतो प्लास्टिकचा, किंवा दुसरे अजून बऱ्याच प्रकार आहेत. शासनाने फक्त आणि फक्त प्लास्टिक फुलावर बंदी आणलेली आहे मित्रांनो. अ, बाकी इतर कुठल्याही गोष्टीवर आणलेली नाही. डेकोरेशनमध्ये आपण बऱ्याच गोष्टी प्लास्टिकच्या यूज करतो, त्यावर बंदी नाही. फक्त प्लास्टिक फुलं असतात जे झेंडूसारख्या माळी वगैरे असतात किंवा जे बॅकग्राऊंडला डेकोरेशनसाठी आपण शीटवर वगैरे वापरतो, अ, ते प्लास्ट त्याच्यावर पण बंदी आलेली आहे. पण मोस्ट ऑफ बॅकग्राऊंडला जे आपण इव्हेंटच्या स्टेजच्या बॅकग्राऊंडला जे फुलं शीटावर फुलं लावलेले असतात त्यामध्ये आपण मोस्ट ऑफ जे अ, कापसापासून कापसाच्या धाग्यापासून फुलं बनतात त्याचाच मोस्ट ऑफली वापर आपण त्याचाच करतात मित्रांनो, किंवा तेच मार्केटमध्ये फुलं अवेलेबल आहेत. प्लास्टिकचे फुलं फक्त ते झेंडूच्या जे माळी असतात प्लास्टिकच्या लटकन वगैरे अ, तेच आहेत. जास्त करून प्लास्टिकमध्ये झेंडू वगैरे अ, प्लास्टिकमध्ये फुलं वगैरे अवेलेबल नव्हते मार्केटमध्ये. अ, फक्त तोरणं वगैरे बांधण्यासाठी काही प्लास्टिकचे फुलं वापरल्या जात होते, त्याच्यावर शासनानं बंदी आणलेली आहे. आता इव्हेंट वा जे इव्हेंट क्षेत्रामध्ये काम करत आहेत अ, त्यांना आता अ, प्लास्टिकऐवजी त्यांना जे कापसाच्या धाग्यापासून अ, फुलं बनलेले आहेत त्यांचा वापर अ, करावा लागणार आहे किंवा ओरिजिनल फुलाचा वापर करावा लागणार आहे. ओरिजिनल फुलाचा वापर अ, नक्की करा मित्रांनो, कारण त्यामुळे शेतकऱ्यांनासुद्धा एक अ, रोजगार भेटेल आणि जे फुलारी आहेत त्यांना भेटेल, इव्हेंटवाल्याला भेटेल. आणि एकतर म्हणजे अ, नैसर्गिक अ, म्हणजे ते न काय म्हणू शकता आपण त्याला, पर्यावरणपूरक असं आहे. आधार भेटेल अ, प्लास्टिक बंदीमुळे अ, फुलाऱ्यांना आधार भेटेल. फुलारी जे व्यवसाय करतात फुलांवर, ओरिजिनल फुलावर ज्यांचा व्यवसाय आहे अ, त्यांना आधार भेटेल. आणि जे अ, डेको इव्हेंटसाठी जे डेकोरेशनचे वगैरे कामं करतात मित्रांनो, त्यांना पण रोजगार त्यांचा पण वाढेल मित्रांनो. कारण ओरिजिनल फुलाचे रेट वगैरे हाय असतात, त्यांना मेहनत वगैरे जास्त लागते, त्याच्यामुळे तुम्ही पण रेट वगैरे वाढवून घेऊ शकता किंवा इव्हेंटसाठी तुम्ही ऑर्डर वगैरे थोडे जास्त पैसे मागून तुम्ही ऑर्डर घेऊ शकता मित्र. प्लास्टिक फुलावर बंदीमुळे जे आपण ओरिजिनल फुलांचा आता वापर करावा लागणार आहे आणि ओरिजिनल फुलाचा आपण वापर करत असल्यामुळे ते एक पर्यावरणपूरक असा एक आपल्याला पर्याय उपलब्ध झालेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे कुणालाही हानी पोहोचणार नाही किंवा निसर्गामध्ये प्रदूषण वाढणार नाही किंवा आपल्याला कॅन्सरसारखे रोगराई वगैरे पसरणार नाही पुढे चालून. त्यामुळे एक हा निर्णय शासनाचा हा निर्णय खूपच काय म्हणतो आपण त्याला स्वागत करण्यासारखा आहे किंवा चांगला आहे. शेतकऱ्यांच्या हिताने तर खूपच हा निर्णय चांगला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना याच्यामुळे रोजगार शेतकऱ्यांचा भरपूर वाढलेला आहे, चार पैसे शेतकऱ्यांच्या खिशात पडतील मित्रांनो. आणि जे हातकामगार आहेत किंवा फुलारी आहेत मित्रांनो, त्यांचा पण व्यवसाय वाढणार आहे आणि त्यांना पण चार पैसे या व्यवसायामधून फु फुला प्लास्टिक फुलाच्या बंदी या निर्णयामुळे त्यांच्या पण खिशामध्ये चार पैसे पडणार आहेत. प्रश्न फक्त इव्हेंटवाल्यांचा आहे मित्रांनो. प्लास्टिक फुला फुलामुळे त्यांना काय जास्तीचं नुकसान नाही होणार आहे आपल्याला. आपण पर्यायी फुलं त्यांना भरपूर आहेत, म्हणजे जास्त करून तर आपण कापसापासून कापसाच्या धाग्यापासून जे फुलं बनत बनतात मित्रांनो, मोस्ट ऑफली नव्वद टक्के हे इव्हेंट क्षेत्रामध्ये कापसाच्या धाग्यापासूनच फुलं बनलेले वापरतात, वापरल्या जातात. प्ल बॅकग्राऊंडला जेवढे काही थीम असतात, चार बाय आठचे शीटा वगैरे असतात बॅकग्राऊंडला डेकोरेशनच्या किंवा वेगवेगळे डिझाईनचे डेकोरेशन असतात, त्याच्यामध्ये कागदा प कापसाच्या धाग्यापासून जे फुलं असतात तेच वापरल्या जातात मित्रांनो. प्लास्टिकचे फुलं एकदम कमी, फक्त ते तोरण किंवा माळीसाठीच वापरल्या जात होते आतापर्यंत, त्यांचा काय जास्त वापर नव्हता मित्रांनो. तरी इव्हेंट क्षेत्रातील माझ्या मित्रांना काही घाबरण्याची गरज नाही, त्यांच्यासाठी पण ही एक चांगलीच बाब आहे. त्यांचा पण रोजगार वाढणार आहे, त्यांचं काम वाढते, त्याच्यामुळे इव्हेंटचं काम घेताना ऑर्डर घेताना चार पैसे तुम्हाला वाढून भेटणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, ह्या निर्णयाचं मी स्वागतच करेल. शेवटी शासनाचे या निर्णयाबद्दल आभार मानावेच लागेल. शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, रोजगारांसाठी, इव्हेंटवाल्यांसाठी हे खूप अभिमानाची आणि एक चांगला निर्णय म्हणावा लागेल. अशाच इव्हेंट क्षेत्रातील वेगवेगळ्या माहितींसाठी किंवा अधिक जाणकारीसाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद.